नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं M H Job Alert या यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व एम एस एफ जवानांना जय हिंद, जय महाराष्ट्र. तर मित्रांनो, मला बरेचसे आपले जे एम एस एफ जवान आहेत किंवा त्यांची अजून ट्रेनिंग बाकी आहे, त्यांनी मॅसेज करून विचारले होते की सर, तेरा हजार पाचशेमधले जे राहिलेले जे बरेचसे उमेदवार आहे त्यांना ट्रेनिंगसाठी कधी बोलवतील. सांगायचं म्हणजे आता तेरा हजार पाचशेमधले बरेचसे म्हणजे काही महिला सुरक्षा रक्षक व आपले काही सुरक्षा रक्षक, जवळजवळ चारशे महिला व सहाशे पुरुष, सहाशे का आठशे ती बघावं लागेल, <clears throat> यांची ट्रेनिंग संपूर्ण वगैरे त्यातल्या काही सहाशेपर्यंत अंक क्रमांक सहाशेपर्यंतच्या मुलांना कर्तव्यावरसुद्धा बोलवलेले आहेत व त्यांना बऱ्याचशा वेगवेगळ्या आस्थापनेवरती कर्तव्य देण्यात आले, कोणी गार्डमध्ये व कोणी आर्म गार्डमध्ये. पण आता जे आपले राहिलेले जे अजून मित्र आहे त्यांना ट्रेनिंगसाठी कधी बोलवतील हाच बऱ्याच जणांचा प्रश्न आहे की आम्हाला ट्रेनिंगसाठी कधी बोलवतील. तर त्या संदर्भातच मी एक थोडक्यात माहिती सांगण्याचा प्रयत्न करतो कधी बोलवतील. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, आता तर तुम्हाला माहीतच होतं, आता सध्या <clears throat> आपल्या महाराष्ट्रामध्ये विधानसभेचं इलेक्शन चालू होतं. त्या कारणामुळे सर्व आपले जे पोलीस बांधव म्हणा आणि आपले एम एस एफ त्यांच्यासोबत आपले एम एस एफसुद्धा कार्यरत आहे. तर सर्वांचं या ठिकाणी इलेक्शन ड्युट्या वगैरे लागलेल्या होत्या मित्रांनो. तर नवीन मुलांनाही लवकरच बोलव बोलवण्यात येणार आहे. आता इलेक्शन वगैरे संपल्यानंतर, त्याच्यानंतर आता इलेक्शन म्हणजे झालंच आहे, पण अजून रिझल्ट यायचा बाकी असलं त्याच्यामुळं आता सर्व व्यस्तच आहे, कारण सर्वांच्या ड्युट्या वगैरे कडकच चालू आहे आणि आपल्या एम एस एफ जवानांच्या ड्युट्या त्या ठिकाणी चालू आहे. तर <clears throat> जे राहिलेला जे आपले काही मित्र आहे त्यांना ट्रेनिंगसाठी पण मित्रांनो एकदम म्हणजे एक्झॅक्ट मी सांगू शकत नाही की याच दिवशी बोलवतील किंवा याच हा म्हणजे ह्याच दिवशी बोलवतील, बाकी आपण कोणत्या महिन्यात बोलवतील काय त्याच्याबद्दल मी थोडंफार सांगू शकतो. तर जे आपले काही राहिलेले जे विद्यार्थी आहे त्यांना मित्रांनो एक अंदाजे मी सांगू शकतो, थोडीफार माहिती वगैरे काढून मी सांगण्याचा प्रयत्न करतो आहे तुम्हाला की एक तर डिसेंबर महिन्याच्या शेवटी किंवा जानेवारी महिन्यामध्ये बोलवण्यात येतील असा एक अंदाज आहे. कारण मित्रांनो नवीन नवीन आस्थापना आस्थापना पण भरपूर येऊ लागल्या आणि जे नवनियुक्त सुरक्षाकर्मी त्यांना या ठिकाणी कर्तव्य पण भेटू लागलेत. त्याच्यामुळे मित्रांनो ज्या काळजी करायची गरज नाही आहे, लवकरात लवकर बोलावण्यात येतील तुम्हाला, कारण तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन या ठिकाणी झालेलं आहे तर तुम्हाला शंभर टक्के बोलवतीलच. त्याच्यामुळे इथं जास्त टेन्शन घ्यायची गरज नाही आहे, लवकरात लवकर तुम्हाला या ठिकाणी बोलवणार आहे आणि ज्या दिवशी लिस्ट वगैरे पडेल त्या दिवशी तुम्हाला त्याबद्दल माहिती आपल्या चॅनलवर भेटून जाईल. त्यासाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा.
त्याच्या अर्ध्याहून जास्त मुलांना कर्तव्य पण दिले. म्हणजे तुम्ही याच्यावरून अंदाज लावू शकता की बाबा इथं म्हणजे उमेदवारांची गरज आहे. त्यामुळं मित्रांनो थोडंफार मागं पुढं होईल, पण शंभर टक्के बोलवतील, लवकर बोलवतील. एक तर डिसेंबर महिन्याच्या शेवटी बोलवतील किंवा जानेवारी महिन्यामध्ये तर बोलवले बोलवतीलच, कारण नवीन नवीन आस्थापना पण या ठिकाणी येत आहे. तर भेटूया मित्रांनो काही नवीन अपडेट आल्यानंतर. तोपर्यंत काळजी घ्या. अहो, तुमचं काही प्रश्न वगैरे असतील तुमचे तर तुम्ही कमेंट कमेंट करू शकता, कमेंटमध्ये मला विचारू शकता मित्रांनो. मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा या ठिकाणी शंभर टक्के प्रयत्न करेल. चला तर मग सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.